रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या न्यूज चॅनल Digital Aadivasi Portal हातो.
नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा ॲपल स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
दिवाळीच्या सुट्टीच्या संपत्याने गावी असलेल्या विद्यार्थ्यांना आश्रमशाळेत घेऊन जाण्यासाठी आलेली स्कूल बस अक्कलकुवा तालुक्यातील आमलीबारीच्या देवगोई घाटातील खोल दरीत सुमारे शंभर ते दीडशे फूट खोल कोसळली. या अपघातात दोन विद्यार्थी जागीच ठार झाले असून बावीस जण जखमी झाल्याची माहिती आहे. त्यात दोघांची प्रकृती गंभीर असल्याने उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेने खळबळ उडाली असून घटनास्थळी पालकांसह नागरिकांनी धाव घेत मदतकार्य करून जखमींना उपचारासाठी दाखल केले. दरम्यान सातपुडा पर्वतरांगेत दरीत वाहन कोसळल्याची ही अवघ्या वीस दिवसातील दुसरी घटना घडली असल्याने हळहळ व्यक्त होत आहे. जादूटोणा करीत असल्याच्या संशयातून धारदार हत्याराने वार करीत पासष्ट वर्षीय वृद्ध महिलेचा खून केल्याची घटना मोडलगाव बोंबालानी ओझड्यापाडा येथे घडली. या प्रकरणी एकाविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भरधाव वेगातील कालीपिल्ली टॅक्सीने धडक दिल्याने अपघातात पाच जण जखमी झाल्याची घटना नंदुरबार येथे घडली. या प्रकरणी चालकाविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील चार नगरपालिकांसाठी आज दिनांक दहा नोव्हेंबरपासून नामांकनास दाखलला सुरुवात होणार आहे. पहिल्या दिवशी कोणत्या इच्छुकाकडून अर्ज दाखल करण्यात येईल याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. अक्कलकुवा तालुक्यातील सोराचा पाडा येथील सुहास धरमसिंग वसावे यांनी बिकट परिस्थितीवर मात करीत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या राज्यसेवा परीक्षेत एस टी प्रवर्गातून नववा क्रमांक मिळवून यश संपादन केले आहे. सुहास वसावे यांची सहाय्यक राज्यकर आयुक्त पदावर नियुक्ती होणार आहे. आपल्या शेजारी देशांमध्ये लोकशाही टिकू शकली नाही, मात्र भारतात ती अधिक चांगल्या प्रकारे रुजली, कारण आमची मूळ संस्कृतीच लोकशाही आणि सहिष्णुतेच्या मूल्यांवर आधारित आहे. तीच मूल्ये आमच्या संविधानात समाविष्ट असल्याने आम्हाला मजबूत असे संविधान मिळाले आहे. यामुळेच आमचा देश प्रगती करतोय आणि लोकशाही देखील सशक्त होत आहे, असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज येथे केले. धडगाव तालुक्यातील बिलगावच्या आश्रमशाळेत भारतीय अजगर आढळून आला आहे. यावेळी सर्पमित्राने सुरक्षित रेस्क्यू करीत अजगर सापाला पकडून वनकर्मचाऱ्यांच्या मदतीने नैसर्गिक अधिवासात सोडले आहे. गुजरात एटीएस आणि केंद्रीय तपास यंत्रणांनी संयुक्त अभियान राबवत तीन दहशतवाद्यांना अटक केली आहे. या दहशतवाद्यांमध्ये चीनमधून एमबीबीएस शिक्षण घेतलेला पस्तीस वर्षीय डॉक्टर अहमद मोहियुद्दीन सय्यद याचाही समावेश आहे, जो I S K पीशी निगडीत परदेशात बसलेल्या कट्टरपंथीयांसोबत संपर्कात होता. टीईटी सक्तीच्या विरोधात नंदुरबार जिल्ह्यातील सव्वीस शिक्षक संघटना एकवटले असून याबाबत पुनर्विचार करावा अशी मागणी करण्यात आली. मध्यवर्ती शिक्षक संघटनेतर्फे मुख्यमंत्र्यांना जिल्हा प्रशासनाच्या वतीने देखील निवेदन देण्यात आले.
नवापूर तालुक्यातील कामोद ग्रामपंचायतीने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात एक महत्त्वाचे पाऊल टाकत स्वतःचे संकेतस्थळ विकसित करून त्याचे प्रसारण केले आहे. स्वतःचे संकेतस्थळ प्रसिद्ध करणारे जिल्ह्यातील प्रथम ग्रामपंचायतीचा बहुमान कामोद ग्रामपंचायतीने प्राप्त केला आहे. धुळे सुरत महामार्गाचे प्रलंबित काम तातडीने पूर्ण करावे आणि ज्या भागात खड्डे पडले आहेत ते तातडीने बुजवावे, अशा सूचना जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी महामार्गाच्या पाहणीदरम्यान महामार्ग प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांना दिल्या. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत नंदुरबार तालुक्यातील न्याहाली हे गाव जिल्ह्यात आदर्श ठरवण्यासाठी सर्व गावांनी प्रयत्न करावा, अशी अपेक्षा जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी व्यक्त केली. ग्रामीण भागातील शाश्वत विकास, जलसंवर्धन आणि महिला सक्षमीकरणाच्या दिशेने गावकऱ्यांनी केलेल्या कामाचे जिल्हाधिकारी यांनी कौतुक केले. महाराष्ट्र आर्चरी असोसिएशन व हिंगोली जिल्हा आर्चरी असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने हिंगोली येथे सबज्युनियर गटातील राज्यस्तरीय आर्चरी मुले मुली अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेसाठी नंदुरबार जिल्हा आर्चरी संघटनेचे खेळाडू सहभागी होणार आहेत. तळोदा पालिकेच्या इतिहासात थेट जनतेतून नगराध्यक्ष निवड चौथ्यांदा होत असून यापूर्वी तिन्ही वेळा भाजपलाच संधी मिळाली आहे. आता कोणत्या राजकीय पक्षाच्या गळ्यात विजयाची माळ घातली जाते, याकडे जनतेचे लक्ष लागून आहे. राज्यातील दारिद्र्यरेषेखालील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना पंचवीस वर्ष मोफत वीजपुरवठा करण्यासाठी महावितरणने पुढाकार घेतला आहे. यासाठी स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप स्मार्ट योजनेअंतर्गत प्रत्येक घरावर एक किलोवॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात येणार आहे. त्यासाठी जिल्ह्यात जनजागृती केली जात आहे. टॉवरमधून चोरट्यांनी कॉपर केबल चोरून नेल्याची घटना ढंढाणी, शनिमंडळ व चाकळी शिवारात घडली आहे. या प्रकरणी अनोळखीविरुद्ध नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आदिवासी समाजाला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लोकप्रतिनिधित्व मिळवून देत त्यांना न्याय दिला आहे. ज्यावेळेस संधी मिळाली त्या त्यावेळी प्रामाणिक कार्यकर्त्यांना संधी देण्यात आली. शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केला. नंदुरबार जिल्ह्यातील चारही नगरपालिका निवडणुकीत भाजपच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी कार्यकर्त्यांनी एक दिलाने काम करावे, असे प्रतिपादन माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी केले. मोटरसायकलीचा कट मारल्याच्या कारणावरून एकाला मारहाण केल्याची घटना नंदुरबार येथे घडली.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल डिजिटल आदिवासी पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.